नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. संदीप सावंत हे गेले काही दिवसामध्ये RDC बँकेच्या संदर्भात वेगवेगळे खुलासे करत आहेत. रोज काही ना काही नवीन गोष्टी घेऊन ते पुढे येत आहेत. त्यांच्या हातामध्ये कागद आहेत आणि नेमकं हे काय चाललंय, नेमकं याच्यावरती काय प्रतिक्रिया येत आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. कारण अशा पद्धतीचे आरोप करणं हे कितपत योग्य आहे हेच आपल्याला संदीप सावंतांना विचारायचं आहे. कुठल्या आधारावरती तुम्ही अशा पद्धतीचे आरोप करता, तुमच्याकडे काय पुरावे आहेत आणि मग त्याचा परिणाम काय होणार आहे, या संदर्भात आपण पुन्हा एकदा संदीप सावंतांशी चर्चा करूया. सावंत, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
तुम्ही काही केलं थांबायला तयार नाही आहे. रोज नवनवीन काही ना काही कागद तुम्ही आणताय, रोज तुमच्या पोस्ट आम्ही पाहतोय. काय नेमकं तुम्हाला अपेक्षित आहे?
कसं अपेक्षित म्हणजे आता सध्या रत्नागिरी जिल्ह्यामधले जे तरुण आहेत ही बेरोजगारी फार आहे. आत्ताच आपण पाहिलं असेल की शिक्षक भरती झाली 1437 लोकांची आत्ताच, त्याच्यात स्थानिक फक्त 16 जण आहेत. आमची एवढी माफक अपेक्षा आहे की इथल्या स्थानिक मुलांना नोकरी लागल्या पाहिजेत आणि त्यासाठी शासनानं ऑनलाईन परीक्षा घेण्याचं 15 जून 2018चा हा माझ्याकडे GR आहे. हा GR आहे. या GRच्यामध्ये चक्क म्हटलेलं आहे की पूर्ण हे ऑनलाईन पद्धतीने राबवण्याबाबत आजचा तो पूर्ण GR आहे. पण ह्या महाशयानी जिल्हा बँकेने ऑनलाईन फॉर्म भरून घेतले, परंतु पैसे भरायला ऑफलाईन पद्धतीनं लावलं. बँकेतच यायचं आहे, उमेदवारांनीच यायचं आहे. त्याच्यापेक्षा कित्येक जण जे नोकरीच्या निमित्तानं बाहेरगावी आहेत, मग कोण गोव्यात आहे, कोण औरंगाबादला आहे, कोण मुंबईत आहे. आता 3-3 4-4 दिवस स्वतः यायचं म्हणजे ते त्यांना शक्य नाही आणि म्हणून ते वंचित राहिलेलं आहे. या संदर्भात मी एकनाथ शिंदेसाहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याकडेही तक्रार केलेली आहे, उदय सामंत साहेबांच्याकडे केलेली आहे, संपूर्ण प्रशासनाकडे केलेली आहे, सहाय्यक निबंधकाकडे केलेली आहे, सगळ्यांच्याकडं, उपनिबंधक, सगळ्या मुंबईपासून सगळी जी काय प्रशासनाची सहकार आयुक्त यांच्याकडे सगळ्यांच्याकडे मी तक्रारी केलेली आहेत. ही तक्रार सगळ्यात महत्त्वाची आहे की ऑनलाईन प्रक्रिया ही स्पष्ट निपक्षपणे बिना भ्रष्टाचारी राबवावी अशी माझी अपेक्षा आहे.
पण नेमकं आता याच्यामध्ये तुम्ही तर परवासुद्धा तुमच्या मुलाखतीमधून काही गोष्टी स्पष्ट केल्या, त्याच्यावर तुम्हाला काय उत्तर मिळालेलं आहे का किंवा खरोखरच तुम्हाला तसं झालंय याची तुम्हाला खात्री पटलेली आहे का?
आता कसं आहे माहिती आहे का, मी एक सामाजिक पटलावर काम करणारा कार्यकर्ता आहे. RDC बँकेचे मला काय सगळ्या संचालकांच्या बाबतीत माझ्या काही तक्रारी नाहीत. माझी तक्रार अध्यक्ष महोदय त्यांच्यावरती आहे, माझी तक्रार उपाध्यक्ष जाधव साहेब त्यांच्यावरती आहे आणि माझी तक्रार MD यांच्यावरती आहे, व्यवस्थापक. बाकी कोणावर माझ्या माय भगिनी असतील किंवा बाकी कोण संचालक असतील, व्यक्तिशः मला कोणावरही तक्रार नाही, ह्या तिघांवरच आहे. कारण हे प्रशासनाचे प्रमुख आहेत आणि त्यांच्यावरतीच माझी ही तक्रार आहे. परंतु काही संचालकांनी त्यांना पाठीराखं किंवा पत्रकार परिषद घेतली तर मी पुढच्या माझ्या सगळ्या लढाईमध्ये जे समोर दिसतील त्यांना सुद्धा घेणार आहे.
परवाच्या तुमच्या मुलाखतीमध्ये 917 कोटी साधारणतः या जिल्ह्याबाहेर गेले अशा पद्धतीने तुम्ही कागद दाखवला होतात. त्यानंतर तुम्हाला त्याच्याबद्दल काय स्पष्टीकरण आलेलं आहे का किंवा ती गोष्ट कितपत खरी आहे का, तुम्ही त्याची चाचपणी केलीत का?
नाही नाही, माझी 100% 917 कोटी हे रत्नागिरी जिल्ह्याच्या ठेवी आहेत. 917 कोटी 88 लाख 99 हजार ह्या ठेवी आहेत. ह्या ठेवी बँकेच्या अध्यक्षांनी, उपाध्यक्षांनी आणि व्यवस्थापकांनी आपल्या गावाकडे घेऊन गेलेत.
कोणावर नेमका तुमचा ठपका आहे स्पष्टपणे सांगा.
कोणावर म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, स्पष्ट सांगायचं म्हणजे बँकेचे अध्यक्ष त्यांच्यावरतीच, बँकेच्या अध्यक्षांनीच ते आपल्या गावाकडे घेऊन गेलेत की असं करलं आहे. स्वतःचं गाव प्रत्येकजण आपलं काय करणार आणि ते त्यांच्याच भाषेत सांगायचं म्हटलं ना, त्यांच्याच भाषेत त्यांनी काय चूक केली आणि आपल्याच गावाकडे इकडचे 1000 कोटी, आता 917 कोटी 88 लाख 99 हजार अधिक व्याज म्हणजे 1000 कोटी आपल्या गावाकडं स्वतःची परिस्थिती सुधरवलीच बघा, चांगली केली आणि ते. कारण हे आबा म्हणजे त्यांच्याबरोबर आबा असायचे, हे तात्या, आम्ही त्यांना तात्या म्हणायचो सगळेजण आमचे सहकारी. हे तात्या एका METमध्ये आबा खेर म्हणून माणकीचे, त्यांच्या METवरनं फिरायचे 20-22 वर्षापूर्वी. आता गाड्या बी मोजवत नाहीत की, आला कुठून पैसा? आणि ते जे काय पैसे हे जे काय आहेत ना हे गावाकडं, मग कोल्हापूर असेल, पंढरपूर असेल, तिकडेच घेऊन गेलेत की, तिकडे लोकांना रोजगार दिलाय की. आमचे संचालक आणि बाकीचे काय करायला लागलेत? काय नाही की, काय करतात? फक्त जिंदाबाद करतात की पाट त्यांनी बोटवरती. फक्त आमचा दीपक राऊत जिल्ह्यातला एक महत्त्वाचा माणूस, त्यांनीच आवाज उठवला हे कसं काय म्हणून. आत्ता ते सांगायला लागले त्यांना देतोय कसं शेतकरी असू दे, मच्छीमार असू दे, बेरोजगार असू दे, या लोकांना पर्यटनाच्या दृष्टीनं एका हॉटेलला म्हणा 50 लाख दिले असते, कुठं शेळी उद्योगाला दिले असते, पोल्ट्रीला दिले असते, मच्छीमारांना दिले असते, शेतकऱ्यांना दिले असते, तरुणांना दिले तर रोजगार उभा राहिला असता, पर्यटन वाढलं असतं. तिकडे नेऊन व्याजान लावायला 1000 कोटी टाकून ठेवले, ते व्याज बरं काय ते पैसे येणार आहे तू? माझं चॅलेंज आहे, पैसे डुबलं म्हणा, माझ्या गरिबाचं पैसे डुबलं म्हणा. कारण मी नाही म्हणत आहे, त्यांना वाटेल मी काय बोलतोय. त्यांचा लेखपाल 13 नंबरचा आहे बघा, 13 नंबरचा, बँकेने साखर कारखान्यात केलेल्या कर्जापोटी काय सांगायला लागलोय, हे RDCचंच पुस्तक आहे हो. हे या सांगायला लागलोय की त्यांनी आता सांगत्यात, ते कोण सांगत्यात, वैज्ञानिक लेख परीक्षकांनी दिलेल्या सल्ल्यानुसार बँकेने साखर कारखान्याला केलेल्या कर्ज व्यवहारापोटी जोखीम हे मान्य केलं की. मी नाही सांगायला लागलोय, हे सांगायला लागलं की लेखपाल. आणि ते लेखपाल पण तुम्हीच काय नियुक्त केलं की काय मला समजायला नाही हो. आता ते लेखपाल सांगायला लागलं की ह्या वर्षाकट कर्ज व्यवहारापोटी वर्षाखेर येणे असलेल्या कर्जावर 1% पर्यंत.
Credit street fund of sugar finance ग्रामीण ऑब्लिक शहरी असा फंड उभारण्यात यावा. म्हणजे 1000 कोटी आमचे गेलेतच की, त्याचबरोबर आमच्याच शहरातले, आमच्याच ग्रामीण भागातल्या ज्या पतसंस्था आहेत, ज्या कर्ज घेणाऱ्या आहेत, त्यांच्याकडनं ते पैसे वसूल करायचे आहेत. ते पहिले 10% घ्यायचे बघा, त्यांना RDC bank 10% द्यायची, ती आता 11% केलंय, 11%. आणि ते 11% म्हणजे 1% आपल्या गोरगरिबांच्या खिशातनं जायला लागलंय यांच्यामुळे. आणि हे पैसे खाल्ले कुणी? आता हे काय सांगणार, आम्ही सरकारने हमी घेतली की, हे सांगायला लागणार बघा. अरे सरकारने दिलं किती, तुम्ही रिन्यू करताय किती, एकदा खुलासे करा. काही संचालक आहेत. माझं तर म्हणणं आहे, औरंगाबादमध्ये बघा, औरंगाबादमध्ये संचालकांनी तक्रार केली, तसे 10-15 लोक संचालक एकत्र येऊन या संदर्भात चौकशीची तक्रार द्यावी लागेल, द्यावी लागेल. आणि तरुणांनी सुद्धा या संदर्भात माहितीचा अधिकार, मग आपल्या विविध कार्य सोसायटी असतील, आपापल्या भागातल्या सभासद होऊन त्या ठिकाणी माहितीचा अधिकार वापरून यांचा भ्रष्टाचार बाहेर काढावाच लागेल. मी तर काढतोच आहे, मी तर अजून आशीर्वाद, भल्या भल्यांचे आशीर्वाद घेतोच आहे. हा भ्रष्टाचार साधा सुद्धा नाही. माझ्या निर्लिंकेची यादीच आहे, काही करोडची यादी घेऊन बसलोय. आणि म्हणून अपेक्षा आहे हात जोडून बाकी संचालकांना यांच्यावरती. आणि माझं दुसरं साहेब म्हणणं होतं की आम्ही आता कसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे कार्यकर्ते, बाळासाहेबांनी त्या टायमिंगमध्ये सांगितलं होतं, तो संदेश मी ह्या निमित्तानं बाळासाहेबांचा देणार आहे. बाळासाहेबांनी त्यावर सांगितलं होतं, बजाव पुंगी आणि हटाव लुंगी. आता ही लुंगी हटवायची वेळ आली बघा. आता लुंगी हटवायची, 1 करोड जर का माझ्या गोरगरिबांच्या खिशातले जाऊन घाटावर जाऊन डुबणार असतील तर ही लुंगी हटवावी लागेल पहिल्यांदा आपण.
पण सावंत साहेब, याच्यामध्ये तुम्ही जे आरोप करताय, विशिष्ट लोकांची नावं घेताय आणि त्याच्यामध्ये गंभीर आरोप आहेत. जर समजा उद्या त्यांनी तुमच्यावरती आबरू नुकसानीचा दावा टाकला,
करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे. ती अपेक्षा आहे, तीच अपेक्षा आहे. तिने आवाज टाकला की मी सगळं जोडणार आहे त्याला, मी काय खोटं बोलतोय, माझी तीच अपेक्षा आहे. अरे ते न्यायालयामध्ये ताकदीन जाणार, मी एक सर्वसामान्य आता वकील करायला गेलो, मग हे परत मॅनेज करणार. त्याच्यामुळे माझी एक अपेक्षा आहे, त्यांनी या संदर्भात बाबा हे जे मी काय सांगतोय हे खोटं आहे, बँकेचे काय बदनामी करतोय, त्यांनी जायला पाहिजे ना. मी एक सामाजिक पटलाचा सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, त्यांनी जायला पाहिजे. नाही जाणार ते, ते वाट बघतायत पहिल्यांदा ह्या भरतीचा काय आहे ना, याच्यात सुद्धा आम्ही तक्रार केलेली आहे. तरुणांना पण हात जोडून विनंती सांगतो, जे काय होणार आहे ते होणार आहे. 7,000 तरुण नंतर ओरडत बसणार आहेत, संदीप सावंत बोलत होतो ते खरं आहे म्हणून. आणि म्हणून काही तरुणांना विनंती करतो या माध्यमातून, आताच नवी मुंबईमध्ये तक्रारी करा सहाय्यक निबंधकाकडं, त्याचा पाहिजे तर तुम्हाला ॲड्रेस टाकतो. आणि दुसरी गोष्ट अजून एक महत्त्वाची राहिले, विसरून जाईन, ह्यांचा नाचनकर म्हणून एक RDC बँकेत नाचनकर म्हणून आहे.
हा नाचणकर जिथं जिथं असं तुमच्यासारख्याची कोणाची यूट्यूबला किंवा बातमी येते त्यांना फोन करतोय, त्यांना फोन करतोय, तुमच्याकडे काय पुरावा आहे? माझा नंबर घे भाव नाचणकर, 9860245024. बरं, तुला मराठी कळेल ना कळेल, इंग्लिशमध्ये सांगतो, 9860245024. हे का दिलं आहे की संगमेश्वरमध्ये एका आमच्या मित्रानं या संदर्भात, म्हणजे मित्राच्या मित्रानं या संदर्भात बातमी लावली. संगमेश्वर न्यूज, संगमेश्वर न्यूजमध्ये संस्थापक संदेश सप्रे साहेब होते, त्यांच्या भावानं ती बातमी लावली, त्यांना दिलगिरी व्यक्त करायला लावली की बा दिलगिरी. आणि अध्यक्ष महोदय आपण स्वतः टाकत होतात बरं, आपली हिंमत असेल तर तुम्ही संदीप सावंतला नोटीस पाठवा, हे मी खोटं बोलतोय म्हणून नोटीस पाठवा, नाही तर पत्रकार परिषद घ्या. आणि किंबहुना दोन्ही पत्रकार, दोन्ही तुम्ही उभे राहा आणि मी एकटा उभा राहतो. दूध का दूध पाणी का पाणी होऊन दे. ही ऑनलाईन परीक्षा घेतलीच कशी? कोणी सांगितलं तुम्हाला अर्ज ऑनलाईन भरायला आणि ऑफलाईनला पावती भरायला? आता अध्यक्ष सध्या प्रभारी आहेत, एक अध्यक्ष कुठे आहेत मला माहिती नाही. बाबाजीराव खेडमधले आहात ना तुम्ही? या आपल्या स्थानिक तरुणांची चेष्टा होते. आणि म्हणून हा काल आपला सूरज चव्हाण विजय झाला, त्याचं अभिनंदन, पण त्याचबरोबर हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याच्याच भाषेत गुलीगत धोका होतोय. ठेवीदारांचा गुलीगत धोका झाला आहे. ठेवीदारांवरती पण आता काय पुढच्या स्टेपमध्ये माझं मी काय सांगायचं सांगेन, पण त्यांनी बोललं पाहिजे, माझी विनंती आहे. पण त्या तिघांनीच बोललं पाहिजे बरं. अध्यक्ष आता प्रभारी आहेत ते अध्यक्ष आणि MD यांनी खुलासा हा करावाच लागेल. 917 कोटी 88 लाख 99 हजार अधिक व्याज म्हणजे किमान 1000 कोटी हा रत्नागिरी जिल्ह्याला गुलीगत धोका झालेला आहे, गुलीगत. ह्या धोक्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की स्थानिक तरुणांनी जास्तीत जास्त, मी नंबर दिला आहे त्यानिमित्तानं आपण माझ्या संपर्कात या, जेवढे आले तेवढे भरपूरच आहेत, पण अजून संपर्क या, ज्या ज्या तक्रारी असतील. आणि याच्या पुढचं आंदोलन आहे हे बजाव पुंगी आणि हटाव लुंगी हे आंदोलन आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त तरुणांनी सहकार संस्था कशा स्थापन करायच्या, काय करायचं, असं वेगवेगळे आपण कार्यक्रम राबवणार आहोत. कारण ह्यांना हटवायचं म्हटलं तर इतकी सोपी गोष्ट नाही, याची मला कल्पना आहे. संघर्ष अटळ आहे आणि इथल्या तरुणांचा, इथल्या सर्वच मंडळींचा, सर्व जात पात धर्म सगळं बाजूला करून आरक्षण हे मिळालंच पाहिजे, आरक्षण हे मिळालंच पाहिजे. मी नाही सांगत आहे आरक्षणाचं. हे बघा, या GRमध्येच आरक्षण म्हटलं आहे, या बँकेने आरक्षण दिलं नाही. हे बघा, या आरक्षण इथं म्हटलेलं आहे, आरक्षणानुसार हिने आरक्षणसुद्धा घेतलं नाही. मी मराठा आहे, पण माझ्या मराठ्यांना किती देणार? मी OBC आहे समजा, माझ्या OBCना किती देणार? मी NT आहे तर NTना किती देणार? मी अपंग आहे, अपंगांना किती देणार?
भटक्या जमाती आहेत, त्यांना देणार किती? म्हणजे तुमची सेटिंग झाल्यानंतर तुम्ही फिटिंग करणार, हे चालणार नाही. या संदर्भात मी काय करतोय ते त्याच्यावरती काय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. हा भला मोठा भ्रष्टाचार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि नाही घातलं तर शेवटला मला न्यायालयाचे दरवाजे ठोकावेच लागणार. नंतर म्हणा त्या औरंगाबादल्या ताई आहेत, सांगितलं नाही म्हणून. आत्ताच सांगतोय, जय हिंद, जय भारत.
ठीक आहे, तर हे होते संदीप सावंत.